नमस्कार मंडळी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेल्या पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आत्तापर्यंत अनेक लोकांना मोठा फायदा झाला आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना सरकारकडून आर्थिक मदत दिली जाते. यामुळे अनेकांचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण झाले आहे. तुम्ही देखील या योजनेअंतर्गत अर्ज कसा करू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी जीवन विटेकर. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 9 जून 2024 रोजी तिसऱ्यांदा पंतप्रधानाची शपथ घेतल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 जून रोजी पहिल्याच कॅबिनेट बैठकीत पंतप्रधान मोदी यांनी प्रधानमंत्री आवास योजनाबाबत मोठी घोषणा केली. या योजनेअंतर्गत आत्ता आणखी 3 कोटी घरे बांधण्याच्या योजनेला मंजुरी देण्यात आली. यामुळे अनेकांचे घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होणार आहे. PMAY अंतर्गत गेल्या 10 वर्षात गरीब कुटुंबासाठी एकूण 4.1 प्रधानमंत्री आवास विकास योजनेअंतर्गत सरकारी योजना मोदी सरकारने 2015मध्ये सुरू केली होती. या सरकारी योजनेअंतर्गत समाजातील दुर्बल घटकांना आणि सर्वसामान्य लोकांना परवडणाऱ्या किमतीत घरे दिली जातात. देशात सध्या शहरी आणि ग्रामीण अशा दोन प्रकारची पंतप्रधान आवास योजना सुरू आहे. मंत्रिमंडळात आणखी 3 कोटी नवीन घरे बांधण्याची घोषणा केली. यामुळे अनेकांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण झालं आहे. 3 कोटी घरांपैकी 2 कोटी घरे पंतप्रधान आवास योजना ग्रामीण अंतर्गत बांधली जातील, तर 1 कोटी घरे ही शहरी अंतर्गत बांधली जाणार आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात राहणाऱ्या आणि शहरी भागात राहणाऱ्या नागरिकांना याचा मोठा फायदा होणार आहे. तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्ही देखील घरी बसल्या यासाठी अर्ज करू शकता. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे? अर्ज 2024 ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्हाला भरता येईल. यासाठी तुम्हाला PMAYच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही PM आवास योजनेसाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा करायचा आहे ते आपण बघूया थोडक्यात. PM आवास योजनेवरती क्लिक करायचं आहे, नागरिक मूल्यांकन पर्यायावर निवडायचं आहे आणि नंतर झोपडपट्टीतील रहिवासीसाठी किंवा इतर पर्याय देखील तुम्ही भागावर टॅप करू शकता. आता आधार कार्ड तपशील प्रविष्ट करायचा आणि चेकवर क्लिक करायचं. तुमच्यासमोर दुहेरी पेज उघडेल, तिथे तुम्हाला सर्व माहिती भरली जाईल. तुम्हाला नाव, फोन नंबर इत्यादी वैयक्तिक तपशील, बँक खाते तपशीलासह माहिती फॉर्म भरता येणार आहे. सर्व तपशील भरल्यानंतर कॅप्चा प्रविष्ट करायचा, त्यानंतर सेव्ह बटनावर क्लिक करायचं. तुमची माहिती अर्ज पूर्ण प्रक्रिया होईल. तुम्हाला या कागदपत्रांची आवश्यकता असेल. ओळखीचा पुरावा, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्राची मूळ आणि छायाचित्र म्हणजे तुमचा स्वतःचा फोटो लागणार आहे. अर्जदार अल्पसंख्याक समुदायाचा असल्यास त्याचा पुरावा सादर करावा लागेल. आर्थिकदृष्ट्या कमकुवत विभागाचे प्रमाणपत्र किंवा उत्पादनाचे प्रमाणपत्र द्यावे लागणार आहे. पगार स्लिप, अटी, परतावा तपशील, मालमत्ता मूल्यांकन प्रमाणपत्र, बँक तपशील आणि खाते तपशील, अर्जदारांकडे कायमस्वरूपीचा घर नसल्याचा पुरावा, अर्जदार योजनेअंतर्गत घर बांधण्यात असल्याचा पुरावा लागणार आहे. ऑफलाईन अर्ज कसा करायचा? तुम्ही PM आवास योजनेसाठी ऑफलाईन अर्ज करू शकता. नसाल तर तुम्ही ऑफलाईन देखील अर्ज करू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या common services centre, CSC centre येथे जावे लागेल. तेथे तुम्ही काही शुल्क भरून तिथं तुम्ही नोंदणी करून हा फॉर्मसुद्धा सबमिट करू शकता. माहिती आवडली तर तुमच्या नातेवाईकांना तुम्ही शेअर करू शकता. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.